मी प्राध्यापक SK Kapure. आजचा विषय आहे शरीर आणि आरोग्य. विद्यार्थ्यांची शैक्षणिक क्षमतेबरोबरच शारीरिक क्षमता सुदृढ करणे आवश्यक आहे. निरोगी शरीरामध्येच निरोगी मन राहते, ते अगदी सार्थ आहे. त्यामुळे शिक्षकांनी विद्यार्थ्यांना ज्ञान साधनेबरोबरच शरीर मजबूत ठेवण्याचे धडे द्यायला हवेत. शारीरिक आरोग्य उत्तम कसे करता येईल याबाबत मार्गदर्शन. आरोग्य आणि शारीरिक शिक्षण विद्यार्थ्यांना ज्ञान आणि कौशल्य प्रदान करते. त्यांना केवळ शाळेत असतानाच नव्हे तर आयुष्यभर शारीरिकदृष्ट्या सक्रिय आणि निरोगी जीवन प्राप्त करण्यास आणि ज्ञान टिकून ठेवण्यास सक्षम करते. आरोग्य व शारीरिक शिक्षण हे संतुलित शैक्षणिक कार्यक्रमाचे अविभाज्य घटक आहे. शारीरिक स्वास्थ्य हा एखाद्या व्यक्तीच्या एकूण आरोग्याचा फक्त एक पैलू असल्याने शारीरिक शिक्षण हा आरोग्य शिक्षणाचा भाग म्हणून विचार केला जातो. आरोग्य शिक्षण हे आरोग्याशी संबंधित ज्ञान, वृत्ती आणि वर्तन सुधारण्याच्या उद्देशाने दिले जाते. आरोग्यपूर्ण जीवनासाठी शरीराची सुदृढता मजबूत असणे आवश्यक असते. प्रत्येक व्यक्तीला शारीरिक सुदृढतेचे महत्त्व माहीत असले पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाला शरीरशास्त्र आणि शरीरविज्ञान याचे मूलभूत ज्ञान असणे आवश्यक आहे. मूलभूत ज्ञान आपणास शारीरिक सुदृढता समजण्यात सक्षम बनवते. आजारी पडायला कुणालाच आवडत नाही, कारण त्यामुळे सगळ्यांना त्रास होतो आणि खर्चही वाढतो. आपण आजारी पडतो तेव्हा वाईट तर वाटतेच, शिवाय आपण शाळेत किंवा कामावर जाऊ शकत नाही, पैसे कमवू शकत नाही, कुटुंबाच्या गरजा पूर्ण करू शकत नाही. तसेच आजारपणात दुसऱ्यांना आपली काळजी घ्यावी लागते. औषध उपचारासाठी बराचसा खर्च होऊ शकतो. इलाजपेक्षा प्रतिबंध बरा अशी एक म्हण आहे. म्हणजेच आजारी पडून उपचार करण्यापेक्षा आधीच काळजी घेतलेली बरी.
आजार आपण टाळू शकत नसलो तरी खबरदारी घेऊन काही प्रमाणात आपण ते पुढे नक्कीच ढकलू शकतो. शरीर सुदृढतेसाठी काय काय उपाय करता येतील ते आपण बघू. व्यायाम. तुमचे वय कितीही असले तरी सुयोग्य बांधा टिकवण्यासाठी व्यायाम करणे खूप महत्त्वाचे आहे. बरेच जण पुरेसा व्यायाम करत नाहीत, पण व्यायाम करणे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे बरेच फायदे होतात. चांगली झोप लागते, आपण चालू फिरू शकतो, हाडे स्नायू मजबूत राहतात, वजन प्रमाणात राहते, डिप्रेशनची किंवा नैराश्याची शक्यता कमी होते. वयानुसार व आरोग्यानुसार तुम्ही व्यायाम केला पाहिजे. व्यायामामुळे शरीर सुदृढ राहण्यास मदत होते. पुरेशी झोप. प्रत्येकाच्या झोपेचे प्रमाण वेगवेगळे आहे. बरेच नवजात बालके 16 ते 18 तास झोपतात. 1 ते 3 वर्षाच्या मुलांना जवळपास 14 तास झोप आवश्यक असते. 3 ते 4 वर्षाची मुले 11 ते 12 तास झोपतात. शाळेत जाणाऱ्या मुलांना कमीत कमी 10 तास, किशोरवयीन मुलांना 9 ते 10 तास, तर प्रौढांना 7 ते 8 तास झोप घेणे आवश्यक आहे. पुरेशी झोप ही गरजेची आहे, याला पर्याय नाही. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार पुरेशी झोप झाल्याने फायदा होतो. मुलांची आणि किशोरवयीनांची शारीरिक व मानसिक वाढ होते. नवीन माहिती शिकणे आणि लक्षात ठेवणे सोपे जाते. हार्मोन्स संतुलित राहतात, त्यामुळे पचनशक्ती सुधारून वजन नियंत्रणात राहते. हृदय आणि रक्तवाहिन्या निरोगी राहतात व रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आहार. आरोग्यासाठी योग्य आहार घेणे गरजेचे आहे आणि त्यासाठी पौष्टिक संतुलित आहार महत्त्वाचा आहे. जेवणात वेगवेगळ्या फळांचा, भाज्यांचा समावेश असावा. तुम्ही काय खातात हे महत्त्वाचे तर आहेच, पण त्यासोबत तुम्ही किती खातात हेही महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुमचे पोट भरलेले असले तरी खात राहू नये. स्वच्छ पाणी. शरीराचे स्वास्थ्य टिकून राहण्यासाठी पाणी आवश्यक आहे. आपण प्यायलेल्या पाण्याचा उपयोग किडनी, लिव्हर, पचनतंत्र, एकूणच शरीरातल्या सर्व अवयवांचे कार्य व्यवस्थित चालण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शरीरातील कोशिकांना ताजेतवाने ठेवण्यासाठी. पाणी शरीरातील विषारी द्रव्यांना बाहेर काढून त्वचेला आणि शरीराला योग्य प्रमाणात हायड्रोजन देते. म्हणूनच पाण्याला जीवन असे म्हटले जाते. दिवसभरात जास्तीत जास्त पाणी प्रत्येकाने प्यायला हवे. आपण पित असलेले पाणी स्वच्छ आहे का याची खात्री करूनच पाणी पिले पाहिजे.
शरीर स्वच्छता. स्वच्छता ही चांगल्या आरोग्याची गुरुकिल्ली मानली जाते. शरीर स्वच्छतेमध्ये बऱ्याच गोष्टींचा समावेश होतो. आंघोळ करणे, हात धुणे, दात घासणे, बरेच काही समाविष्ट असते. रोज आपले बाहेरून लाखो जंतू विषाणूशी संपर्क होत असतो. ते आपल्या शरीरावर टिकाव धरू शकतात, ते आपल्याला आजारी पाडू शकतात. वैयक्तिक स्वच्छता सांभाळणे हे प्रत्येकाच्या हातात असते. एकूणच तुमचे सर्वसाधारण राहणीमान सुधारण्यासाठी आणि संक्रमणापासून बचाव करण्यासाठी वैयक्तिक स्वच्छता पाळणे आवश्यक आहे. करमणूक. मनोरंजनामुळे व्यक्तीला आनंद मिळतो, मानसिक स्वास्थ्य लाभते, जीवन सुखी समाधानी होते. व्यक्ती जेव्हा उदासीन बनते तेव्हा ती मनोरंजनाचा आधार घेते. त्यामुळे व्यक्तीला शारीरिक मानसिक स्वास्थ्य लाभते. पर्यावरण. सभोवतालच्या परिस्थितीचा परिणाम आरोग्यावर होतो. व्यक्तीची कौटुंबिक, सांस्कृतिक, सामाजिक स्थिती समतोलाची राहू शकते. असे पर्यावरण लाभल्यास आरोग्याचा दर्जा उंचावतो. अशा प्रकारे आरोग्याच्या चांगल्या सवयीमुळे आपले शरीर मजबूत, सुदृढ राहण्यास मदत होते आणि आपले व्यक्तिमत्व सक्षम होते. Thank you.